ऑल आईज ऑन अमुक अमुक हा ट्रेंड जरा जोरदार चाललाय. त्यातल्या त्यात माधुरी दीक्षितनं असलं काही पोस्ट करून पुन्हा डिलीट करून चर्चेमध्ये भलतीच रंगत आणलेली आहे. ऑल आईज ऑन आव्हाड हे माझं आजचं नवं गणित आहे. होय, जितेंद्र आव्हाड यांच्यावरच आता सगळ्यांच्या नजरा रोखलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाड, नाव जितेंद्र आहे. जितेंद्र या शब्दाचा अर्थ होतो इंद्रियावर विजय मिळवलेला, आणि हे नाव जितेंद्रिय हे नाव प्रत्यक्ष हनुमंताला दिले गेलेलं आहे, कारण हनुमंतांच्या इंद्रियावर त्यांचा विजय मिळवलेला होता, पकड होती. आव्हाडांनी हे नाव धारण केलं. आता नाव सोनूबाई हा ती कथलाचा वाळा नाही हे आपण नेहमी ऐकलंय. आव्हाड जितेंद्रिय झाले म्हणून त्यांचा इंद्रियावर विजय मिळू शकतो असं अजिबात नाही. म्हणजे आव्हाडांनी मी किती छान नाटक करू शकतो, ढोंग करू शकतो हे एका व्हिडिओमध्ये सांगितलंय बघा. इलेक्ट्रिसिटी कशी आली मुंबऱ्यात ते सांगण्यासाठीचा एक व्हिडिओ केला होता आणि त्यात त्यांनी सांगितलं, आपल्याला तो व्हिडिओ नाही बघायचा आहे. आव्हाडांचा इंद्रियावरच ताबा नाहीये, आपल्याच इंद्रियावर ताबा नाही, आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठं म्हणजे वरच्याच इंद्रियावर जास्त ताबा नाहीये. वरच्या म्हणजे डोकं, जीभ, तोंड असं मला म्हणायचं आहे. या इंद्रियावर ताबा असणं आवश्यक असतं, कारण त्याचेच परिणाम बाकी इंद्रियांना भोगावे लागतात, बाकी गोष्टींना भोगावे लागतात. नाव जितेंद्रिय पण इंद्रियावर जीत ज्याला मिळाली नाही त्या माणसाचा आपल्या रागावरच ताबा नाही. मस्तकात राग ओढून घेतो हा माणूस आणि भलतं सलतं काहीतरी करून बसतो. अहो, आपल्याला करायचंय काय याचा अंदाज तरी आव्हाडांना आहे का? आव्हाडांनी चक्क काय केलं, मनुस्मृतीचं पोस्टर फाडण्याच्या नादामध्ये आंबेडकरांचं चित्र असलेलंच पोस्टर फाडून टाकलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अवमान जितेंद्र आव्हाडांनी करून टाकला. असला कसला राग! या रागात तुम्हाला या देशातले महानायक कळू नयेत, भारतरत्न कळू नयेत, या देशानं ज्यांच्यावर प्रेम केलंय ती माणसं कळू नयेत, आपण फाडतोय काय याची अक्कल आपल्या डोक्यात नसावी. डोक्यात राग घालून घ्यायचा आणि हे करायचं, मी प्रचंड रागात होतो, संतापात होतो आणि संतापात ही कृती केली म्हणणाऱ्या आव्हाडांनी केलेली कृती बघून घ्या.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा।
बघितली? या कृतीमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मी जरासा सायलेंट करून दाखवतो.
हमसे जो मिट्टी में मिल जाएगा.
आव्हाड जेव्हा ते पोस्टर फाडत होते तेव्हा एक कार्यकर्ता त्यांना हे फाडायचं नाही हे सांगत होता आणि शेवटी कपाळालाही हात लावून घेत होता. तुमच्या लक्षात येईल की आव्हाडांना जाणीव करून दिली होती, पण ते फाडण्यात इतका रस होता, इतका रस होता की आव्हाडांना पटकन ते कधी फाडू आणि कधी फेकून देऊ हेच वाटत होतं. बातम्या झाल्या, चर्चा झाली, लोक आव्हाडांची मग आयमाय काढू लागले, षष्टीचे विभक्ती प्रत्यय लावून शिव्या देऊ लागले आणि मग आव्हाडांना उपरती झाली आणि आव्हाडांनी याची क्षमा मागणारा व्हिडिओ केला. तो क्षमा मागणारा व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या, चातुर्वर्णाला जन्म घालणाऱ्या, समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं. त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसरकर शिक्षण मंत्री यांनी केलं. त्याच्याविरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे, जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे घेतलं. हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस-, लिहिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं, ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता. हे आम्ही मुळीच मुद्दामून केलं नाही. रागाच्या भरात, मनुस्मृतीवरतील रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय.
बघितलात? असंच होतं आव्हाडांचं, असंच. मग पुन्हा माफी मागावी लागते. राग कुठे काढावा, कसा काढावा, काय म्हणावं. अल्पज्ञानी माणसं जो घोळ करतात ना ते हे करत असतात, अल्पज्ञानी लोक करत असतात. आव्हाडांना या कृत्यामुळं जगाची पुन्हा पुन्हा माफी लाग मागावी लागणार आहे आणि आव्हाडांच्या वरती आता लक्ष असणार आहे. बर, आव्हाडांनी फाडणं, माफी मागणं या गोष्टी तर आपण सगळ्या बघतोच आहोत. म्हणजे ही सगळी नाटकं आहेत हो, असे कितीतरी वेळेला झालंय. म्हणजे कुणाला आणून मारलंय घरात, त्या त्याच्यामुळे त्यांच्या त्या एका ह्याचाही जीव गेलाय म्हणतात, त्या अंगरक्षकाचाही जीव गेलाय, अनंत करमुसेंचा विषय ताजाच आहे. हे आव्हाड किती खोटं बोलू शकतात, किती खोटं बोलू शकतात. म्हणजे आव्हाड इंद्रियावर ताबा मिळवलेले कसे नाहीत हे दाखवायसाठी तुम्हाला तो व्हिडिओ आठवतोय का? आव्हाड बोलले होते बघा की अं, अल्लाह को पता था कि कोविड आने वाला है और उस कोविड में लोग मरने वाले हैं, इसलिए मेरे हाथों से शमशान स्मशान भूमि का निर्माण किया गया, कब्रिस्तान का निर्माण किया गया. म्हणजे आव्हाडांना हे दिव्य ज्ञान कुठून झालं होतं की कोविड येणाऱ्या लोक मरणार त्यासाठी स्मशानभूमी बांधा म्हणून, कब्रस्तान बांधा म्हणून. वेगळं कब्रस्तान केल्यावर आव्हाडांची ही मुक्ताफळं होती. आता अशा मुक्ताफळं उधळणाऱ्या आव्हाडांना अगदी हिंदू धर्माचं ज्ञानच नाहीये काही, ते तर सोडूनच द्या, ते यदा यदाशी धर्मस्य मला येतं म्हणून काही म्हणणारे आव्हाड आपण बघितलेलेच आहेत. बरं, या सगळ्या प्रकारामध्ये आव्हाडांनी जे काही वाक्य उच्चारलंय ते वाक्य मला तुम्हाला महत्वाचं आहे आणि ते पुन्हा ऐकवायचंय, ऐकून घ्या.
जाती धर्माला जन्म घालणाऱ्या, चातुर्वर्णाला जन्म घालणाऱ्या, समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं.
माफी मागता मागता आव्हाडांनी जी काशी करायची ती केली. ते म्हणाले समाजातल्या स्त्रियांविषयी गलिच्छ लिखाण मनुस्मृतीमध्ये केलेलं आहे. आव्हाड साहेब, मूळ मनुस्मृतीची प्रत घेऊन तुम्ही बसावं, मूळ मनुस्मृतीची प्रत घेऊन तुम्ही बसावं, आम्ही बसावं, सगळ्यांनी बसावं. तुम्ही छापलेल्या मनुस्मृतीच्या प्रती नाही. आणि आव्हाडांना या विषयाचं उत्तर म्हणून मनुस्मृतीविषयी, मनुस्मृतीमध्ये स्त्रियांच्या विषयी काय चांगलं चांगलं लिहिलं गेलेलं आहे याचे स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे, करणारच आहे आणि ते आव्हाडांना दाखवणार आहे. आव्हाडांनी बघावं मनुस्मृती स्त्रियांविषयी काय चांगलं केलंय आणि काय नाही त्या संबंधीची माहिती मिळेल. मला कल्पना आहे हे असलं काही केलं की लोक फारसं बघत नाहीत, शिव्या घातलेलं फार लोक बघतात, पण तरीही मनुस्मृतीत खरोखर स्त्रियांचा सन्मान केला गेला आहे की नाही ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आव्हाडांना हा राग आहे, माज आहे की काय आहे? दे खोटं ठेवून, दे खोटं ठेवून ही जी आव्हाडांची पद्धत चालली आहे त्याच्यामुळं आता ऑल आईज ऑन आव्हाड अशी स्थिती आलेली आहे. आव्हाड साहेब, तुम्ही तुमच्या लोकांना खुश करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत असाल तरीही या धर्माला चांगलं मानणारी लोक तुमच्यावर नजर ठेवून आहेत आणि तुम्ही तुमच्या पक्षाचं, नेत्यांचं नुकसान करताय एवढं मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.